नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण 2025मध्ये पोलीस भरतीला आलेले प्रश्न बघत आहोत. तर त्यामध्ये आपण आज आपला चौथा पाठ बघणार आहोत, ठीक आहे. आणि त्यासाठी आपण सोर्स म्हणून वापरत आहोत आदरणीय Rajesh Bharate सरांचं हे पुस्तक. आणि आत्तापर्यंत जेवढे लेक्चर्स झाले त्याची प्लेलिस्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ठीक आहे. बरं, आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मला तुम्हाला एक कमेंट दाखवायची आहे. तर ते याच्यासाठी की मी बघा कम्युनिटी पोस्टला काही प्रश्न टाकत असते. हां, कम्युनिटी पोस्टला मी एक प्रश्न टाकला होता की उफरट्या गणपती देवस्थान हे कोणत्या जिल्ह्यात आहे, ठीक आहे. तर त्याच्याशी रिलेटेड मला एक कमेंट दाखवायची आहे. तर बघा, मी वरती तो प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर होतं रत्नागिरी, ठीक आहे. आणि त्या कमेंटला डॉक्टर अश्नी मॅडम जे आहेत त्यांचं हे उत्तर आलेलं आहे आणि खूप सुंदर उत्तर दिलेलं आहे त्यांनी, जे मला पर्सनली खूप आवडलं, ठीक आहे. तर मला याच्यातली ही गोष्ट आवडली. आता त्यांनी हे स्वतःहून शोधलं की मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी स्वतः बघितलेलं आहे, पण तुम्ही पण सर्च करा म्हणून त्यांनी सांगितलं, हे मला माहीत नाही. त्यांनी कोणत्याही पद्धतीने स्वतःहून जरी बघून मग स्वतः कमेंट केली असेल तरी उत्तमच, आणि मी जर सांगितलं असेल म्हणून त्यांनी बघितलं असेल तरी खूपच छान. मला दोन्ही गोष्टीत फार आनंद आहे की तुम्ही स्टुडंट हे असं बघतात आणि एका स्टुडंटने बघा इतकं सुंदर उत्तर दिलं आहे अश्नी मॅडमने, तर मला खरंच खूप आनंद झाला, ठीक आहे. तर अश्नी मॅडमला मी मुद्दामून आजच्या व्हिडिओमध्ये त्यांना आजच्या व्हिडिओमध्ये मी मुद्दामून मेन्शन करते आहे, ठीक आहे. तर इतरही विद्यार्थ्यांनी अशीच, कारण ही माहिती बघा मी वाचली होती पण त्यांनी ही एवढी कमेंट करून टाकली आहे. हीच माहिती आता बाकीचे जे कोणी वाचतील त्यांना किती फायद्याची ठरेल हे लक्षात घ्या. आणि स्वतःहून शोधलं असेल उत्तम, मी सांगितलं म्हणून बघितलं असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. छान अश्नी मॅडम, मला खूप चांगलं वाटलं. आपण आता आजच्या पुढच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे की गोंडवानाची राणी कोण होती? तर राणी दुर्गावती. गोंडवानाची राणी कोण होती? राणी दुर्गावती. अलीकडे गुगलने आपल्या व्यवसायाची पुनर्रचना करण्याचा निर्णय घेतला. गुगलच्या होल्डिंग कंपनीला आता डॅश डॅश म्हणतात, तर काय म्हणता? अल्फाबेट, ठीक आहे. गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेल्या सैन्य दलाचे नाव काय होते? तर खालसा दल. हां, आणि गुरु गोविंद सिंग हे कितवे गुरु होते? तर हे 10वे गुरु होते. हां, Guru Gobind Singh was the 10th and last human Sikh guru, हे पण लक्षात ठेवा. पुढे बघा, भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणत्या राज्यात आहे? तर सिक्कीम राज्यात आहे. कोणतं आहे ते? Kanchenjunga. Kanchenjunga third highest mountain in the world. हां, म्हणजे जर भारतातलं विचारलं तर आहे कांचनजंगा, पण ते जगातलं कितवं आहे? 3 नंबरचं हायेस्ट माउंटन आहे. मग पहिलं कोणतं आहे? तर बघा, माउंट एव्हरेस्ट आहे आणि 2 नंबरला आहे K2. K2लाच दुसरं नाव आहे गॉडविन ऑस्टिन. या गोष्टी पण सोबत लक्षात ठेवत चला. बघा, पुढचा प्रश्न आहे, नासाच्या स्पेसशिपवर नियंत्रण ठेवणारी पहिली महिला आहे कोण? तर किम क्लिस्टर्स. ठीक आहे. पुढे बघा, भारतामध्ये मतदानाचा हक्क हा एक डॅश डॅश आहे, तर घटनात्मक अधिकार आहे. प्रतापगड हा किल्ला कोणत्या डोंगरावर बांधण्यात आला आहे? तर भोरप्पा या डोंगरावर प्रतापगड किल्ला बांधण्यात आलेला आहे, भोरप्पा. आणि कुठे आहे प्रतापगड? तर सातारा जिल्ह्यात. बघा पुढे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात लांब रेल्वे बोगदा आहे? तर जम्मू काश्मीर राज्यात. कोणता आहे तो? पीर पंजाल रेल्वे टनेल, 11.21 किलोमीटरचा. पुढे बघा, माजी पोलीस महासंचालक श्रीमती मीरा बोरवणकर यांनी कोणते पुस्तक लिहिले? तर मॅडम कमिशनर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो? 2 जानेवारीला. सन 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला किती जागा मिळाल्या? तर किती जागा मिळाल्या? 240. हां, 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला किती जागा मिळाल्या? 240. पुढे बघा, 29 जून 2024 रोजी झालेल्या भारत दक्षिण आफ्रिका T20 cricket विश्वकप अंतिम सामन्यात सामनावीर पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला? तर विराट कोहली. हां, आणि मालिकावीर कोणाला? तर जसप्रीत बुमराह. ठीक आहे. पुढे बघा, ट्वेल्थ फेल हा सिनेमा कोणत्या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे? तर मनोज कुमार शर्मा. पुढे बघा, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो? तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. पाल हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव जिल्ह्यात. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? गुलाबराव पाटील. भारतातील सर्वात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? मौसिनराम. ठीक आहे. पुढे बघा, महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीसजी. ठीक आहे. पुढे बघा, भारताची गान कोकिळा म्हणून कोणाला ओळखले जाते? लता मंगेशकर यांना. कोणत्या शास्त्रज्ञाला भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते? तर डॉक्टर APJ Abdul Kalam यांना. कोणते मंत्री जळगाव जिल्ह्यातले नाहीत? तर राधाकृष्ण विखे पाटील. मग ते कोणत्या जिल्ह्यातले आहेत? तर अहिल्यानगर या जिल्ह्यातले. पुढे बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे विद्यमान गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास. आणि आता सध्या कोण आहेत? संजय मल्होत्रा, 26th governor of RBI since 11th December 2024. त्यांचा जन्मतारीख फक्त लक्षात ठेवा, 14 फेब्रुवारी 1968. विचारली अजिबात जाणार नाही, पण 14 फेब्रुवारी तुमच्या सगळ्यांच्या लक्षात राहील म्हणून मग मी मुद्दामून मेन्शन केली. 14 फेब्रुवारी 1968 हे त्यांचं बर्थ इयर आहे. पुढे बघा, कोणते बेट, बरं हे बघा, भारताच्या राष्ट्रीय गुंतवणूक आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण? तर रतन टाटाजी. तर मिनिस्ट्री ऑफ फायनान्सच्या अंडर इन्व्हेस्टमेंट कमिशन येतं हां, आणि डिसेंबर 2004मध्ये एस्टॅब्लिशमेंट झालेली आहे, हे पण लक्षात ठेवा. कोणते बेट लातूर जिल्ह्यामध्ये आढळून येते? तर कोणतं? हत्ती बेट. लक्षात कसं ठेवणार? हत्ती बेटावर तूर खातो. हत्ती जो आहे ना तो बेटावर आहे आणि तो काय खातो? तूर खातो. याच्यावरून हत्ती बेटावरून हत्ती बेट आणि तूर खातो म्हणून लातूर लक्षात ठेवा. ठीक आहे. किंवा डायरेक्ट तूर तूर कसं काय खाणार ना हत्ती, मग म्हणायचं की तुरीचं वरण खातो, असं लक्षात ठेवा. ठीक आहे. लातूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार हे कशाचे डॉक्टर आहेत? तर डोळ्यांचे. कोण आहेत? डॉक्टर कालगे शिवाजीराव. अधिकृत महाराष्ट्र गीताचे बोल कोणी लिहिले आहेत? तर राजा बडे यांनी. आणि काय आहे ते? जय जय महाराष्ट्र माझा. लोकसभा निवडणूक 2024मध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत? तर काँग्रेस या पक्षाला. ठीक आहे. कोणत्या पक्षाला? काँग्रेस या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणता विधानसभा मतदारसंघ समाविष्ट नाही? कोणता समाविष्ट नाही विचारतायत तर औसा. शिवाजीराव पाटील, शिवराज पाटील चाकूरकर. शिवराज पाटील चाकूरकर हे कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? पंजाब. ठीक आहे. कोणत्या गोष्टीला GI tag प्रमाणित झाले आहे? तर पताडी चिंच. लातूर जिल्ह्याच्या एकूण भूक्षेत्रफळापैकी किती टक्के वनक्षेत्र आहे? तर 5%पेक्षा कमी. लातूर जिल्ह्याच्या एकूण भूक्षेत्रापैकी किती टक्के वनक्षेत्र आहे? तर 5%पेक्षा कमी. महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे उपसभापती कोण होत्या? तर नीलमताई गोऱ्हे. महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेच्या उपसभापती कोण होत्या? नीलमताई गोऱ्हे. पुढे बघा, महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्य सचिव कोण आहेत? सुजाता सौनिक, पहिल्या महिला. भारताच्या राष्ट्रपती महोदया या कोणत्या राज्याच्या आहेत? तर ओडिशा. उदगीरचे सन 1760 सालीचे युद्ध मराठा सैन्याने कोणाच्या विरुद्ध लढले? तर निजाम.
नीट लक्षात ठेवा, उदगीरचे सन 1760 सालचे युद्ध मराठा सैन्याने कोणाच्या विरुद्ध लढले? निजामच्या. सर्वात जास्त कालावधीकरता भारत देशाचे पंतप्रधान म्हणून राहणारे नेते कोण आहेत? जवाहरलाल नेहरू. ठीक आहे, पुढे बघा, आंतरराष्ट्रीय T20 सामन्यामध्ये भारतातर्फे सर्वात जलद शतक बनविणाऱ्या खेळाडूचं नाव काय? रोहित शर्मा. इंटरनॅशनल T20 सामन्यामध्ये भारतातर्फे सर्वात जलद शतक बनविणाऱ्या खेळाडूचं नाव काय? रोहित शर्मा. पुढे बघा, एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र किंवा वीज केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिकमध्ये. जगातील एकमेव फ्लोटिंग नॅशनल पार्क कैबुल लामजाव हा भारतातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मणिपूर. ठीक आहे. कोणत्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीपासून संपूर्ण देशात इलेक्ट्रॉनिक मशीनचा मतदानासाठी वापर सुरू झाला? 2004. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण आज आपला चौथा पाठ बघितलेला आहे. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.